येवला तालुक्यातील ग्रामीण भागात विविध विकास कामांचे भूमिपूजन आज खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते पार पडले. यावेळी देवीचे कोटमगाव येथे इस्कॉन मंदिर रस्ता काँक्रिटीकरण काम करणे, कोटमगाव तलाठी कार्यालय नवीन इमारत उद्घाटन करणे, तसेच अंदरसूल, बोकटे, देवठाण, भारम, न्याहारखेडे या ठिकाणी देखील विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले.
आणि भुजबळ साहेबांच्या माध्यमातून येवल्याच्या विकासामध्ये भर पाडणाऱ्या काही अजून गोष्टी ज्या होत्या त्या आज ज्या त्या भूमिपूजन असेल किंवा उद्घाटन असेल, इथे कोटमगावला इथे तलाठी कार्यालय त्याचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर इस्कॉन मंदिराच्या इकडचं कॉन्क्रीटकरणचं रस्त्याचं जे आहे भूमिपूजन झालं. असे अनेक कामाचं जे आहे भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आज पार पडत आहे. येवल्याचा विकास हाच खरा म्हणजेच सर्व अर्थाने साहेबांचं ध्येय आणि उद्दिष्ट होतं आणि त्याच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्याचा मानसही साहेबांनी घेतलेला आहे आणि त्याच्याच एक भाग म्हणून आज अनेक ठिकाणी भूमिपूजन होत आहे.